पहा, खूप छान, खूप सुरेख असे आपले हे लाडू, मोदक लाडू तयार झालेले आहेत खास गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी. चला मग तुम्ही या माझ्यासोबत, आपण आज गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी असे मोदक लाडू बनवणार आहोत. तेही मूग डाळ आहे ना, या मूग डाळीच्या पिठापासून. पहा, खूप सुरेख असे लाडू बनवलेले आहेत. खूप छान स्मेल अतिशय छान येत आहे आणि याच्यात आपण गुळाचा वापर केलेला आहे. तुम्ही साखर वापरता, पण गूळ वापरून पौष्टिक लाडू हे बनवलेले आहेत. तर कसे बनवायचे ते अवश्य पहा. इथं पाक करण्याची गरज अजिबातच नाही आहे. मग हे लाडू कसे करायचे चला पहा, या तुम्हीही माझ्यासोबत किचनमध्ये. पहा, पीठ आपलं हे थंड झालेलं आहे, कोमट आहे. आता आपण एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, ही घालत आहोत. आणि एक वाटी आपण हा गूळ घेतलेला आहे, हाही घालत आहोत. हे आपण मिक्स करून घेणार आहोत. पहा, पीठ थोडंसं गरमच आहे तोपर्यंत आपण हे टाकायचं आहे, म्हणजे गूळ ह्याच्यात विरघळला जातो. जर गूळ नाही विरघळला तर मग काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यात हे असं पीठ घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पहा, हे आधी आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि पिठी साखर बारीक करतानाच याच्यात मी वेलची घातली होती, साखर बारीक करत असताना वेलची घातलेली आणि त्यामुळे पहा छान असं हे मिश्रण छान झालेलं आहे. स्मेल अतिशय छान येत आहे वेलचीचा. गूळ घातल्यामुळे काय होतं, <clears throat> आपले लाडू अधिक पौष्टिक होतात. पीठ थोडंसं गरम असतानाच गूळ घातला तर गूळ आपोआप काय होतो, तो विरघळला जातो. पहा, छान मिक्स झालेला आहे. गूळ हा लगेच फुटला जातो. पहा, हवा असेल वाटलं तर काय करायचं, मिक्सरच्या भांड्यात आपण हे पीठ घालून फिरवून घेणार आहोत. नेहमी आपण पिठी साखराचे लाडू करतो, पिठी साखर घालून लाडू करतो हो ना, पण गूळ घातला तर पहा पौष्टिकही होतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम असे लागतात. पहा, आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेत आहोत.
पहा, हे मिक्सरचं भांडं आहे. आपण याच्यात आता हे पीठ फिरवून घेत आहोत. मोठ्या भांड्यात तुम्ही घेतलात तरी चालेल. हे फिरवत आहोत. पहा, हे आपण फिरवून घेतलेलं आहे. इकडे साईडला ओतून घेऊया. छान एकजीव झालेला आहे. हाताने एकजीव करण्याची गरजच नाहीये पडत. पहा, आता ही अशाच पद्धतीने फिरवून घेते. अजून दोन आपले बॅच होतील, एक आणि दोन. पहा, हे आपलं मिक्सरला फिरवून झालेलं आहे. आता डिंक जो आहे ना थोडासा क्रश करून आपण घालत आहोत. पहा, पूर्ण सगळं आपण अर्धवट असा क्रश करायचा आहे, पूर्ण क्रश करून घ्यायचा नाही, थोडा मोठा मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे लाडू खाताना मध्ये मध्ये तो क्रंचीनेसपणा येतो ना, तो छान लागतो आपल्याला. पहा, छान असे बारीक झालेलं आहे. आता आपण हा डिंक याच्यात घालत आहोत. आणि पुन्हा हे मिक्स परत करून घ्यायचं आहे. पहा, आपण आता याचे लाडू वळून घेत आहोत. हे मिक्स छान असं झालेलं आहे व्यवस्थित. पहा, अतिशय छान लाडू अतिशय छान असे वळले जातात. अगदी सगळे लाडू आपण आता असे वळून घेत आहोत. पहा, लाडूही वळू शकतो आणि आपल्याला हवा असेल तर पहा साच्यामध्ये पण आपण असं मोदकाचा याला सेप देऊ शकतो.
पहा, छान होतात असे सगळे. आपण आता असे करून घेत आहोत. म्हणजे गणपती बाप्पासाठी आपला हा प्रसाद तयार होत आहे. गणपती बाप्पासाठी हा प्रसाद आहे. चला तर मग करताय ना असे लाडू तुम्ही गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी? अवश्य करा आणि कसे झाले हे सांगायला मात्र अजिबात विसरू नका. पहा, खूप सुरेख, खूप छान, अगदी सहज आपणाला बनवता येतात, एवढी सोपी रेसिपी आहे.